लोकसभा निवडणुकीत 2024च्या निकालाकडे देशातल्या प्रत्येक नागरिकासह साऱ्या जगाचं लक्ष लागून राहिलं आहे. उद्या होणाऱ्या मतमोजणीची उलटगणती सुरू झाली आहे. मतमोजणीसाठीची सर्व तयारी पूर्ण झाली असून आवश्यक सर्व व्यवस्था निवडणूक आयोगानं केली आहे. या निवडणुकीत सहभागी ८,३६० उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद असून त्याचा निकाल उद्या लागेल. देशभरात लोकसभेच्या ५४३ जागांसाठी ७ टप्प्यात मतदान झालं. १९ एप्रिलला पहिला टप्पा पार पडला, तर शेवटचा म्हणजे सातवा टप्पा १ जून रोजी पार पडला. याच काळात अरुणाचल प्रदेश, आंध्र प्रदेश, सिक्कीम आणि ओदिशा या ४ राज्यांच्या विधानसभा निवडणुकाही झाल्या. अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीमचे निकाल काल जाहीर झाले, तर आंध्र प्रदेश आणि ओदिशाची मतमोजणी उद्या लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीसोबतच होणार आहे. निवडणूक आयोगानं यंदा ८५ वर्षांवरील ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांसाठी घरी जाऊन मतदानाची अनोखी सुविधा उपलब्ध केली होती. तसंच मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जनजागृतीचे विविध उपक्रमही राबवले होते. मतमोजणीकरता सर्व पर्यवेक्षक आणि कर्मचाऱ्यांना परिपत्रकं वाटण्यात आली असून उष्माघातापासून वाचण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. दरम्यान उद्याच्या मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोग आज दुपारी 12:30 वाजता वार्ताहर परिषद घेणार आहे.
आणि ऑपरेट करून बघा. झालं ना? आले आले.